नमस्कार, मी दिनराज वाघमारे. आपण पाहताय Jay Bharat News. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष ज्या निवडणुकीच्याकडे लागलेलं आहे ती म्हणजे जत नगरपालिकेची निवडणूक. त्याचं सर्वात महत्त्वाचं कारण जर काय असेल तर जतचे आमदार असलेले गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात अजितदादा पवार यांची राष्ट्रवादी उभी टाकलेली आहे. संपूर्ण महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये महायुतीचं सूप वाजलेलं आहे आणि जतमध्ये सुद्धा महायुतीचे सर्व मित्रपक्ष एकमेकाच्या उभे टाकलेले आहेत असं चित्र स्पष्ट झालेलं आहे. मात्र जत जतमध्ये अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षाला मोठं बळ मिळालेलं आहे. त्याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे माजी आमदार विलासराव जगताप, याचबरोबर पूर्वीचे भाजपचे विधानसभा निवडणूक प्रमुख असलेले तम्मनगौडा रवी पाटील आणि जत नगरपालिकेचे जे अनेक वर्षापासून ज्यांची सत्ता आहे, जत शहराचे कुटुंब प्रमुख, सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती असलेले ज्येष्ठ नेते आणि राजकारणातील एक धुरंधर व्यक्तिमत्व असलेलं सुरेशराव शिंदे सरकार, तर हे त्रिदेव एकत्र आलेले आहेत आणि भाजपच्या विरोधात त्यांनी मोठे फिल्डिंग लावलेले आहे. एकीकडं महाविकास आघाडीची पण बिघाडी झाली असताना महायुतीमध्ये पण महायुतीचं सूप वाजलेलं आहे आणि हे सर्व मित्रपक्ष आता एकमेकाच्या विरोधात कट्टर शत्रू म्हणून निवडणूक रिंगणात उतरलेले आहेत. सर्वांनी आपापल्या परीनं आपलं पॅनल तयार केलेलं आहे, उमेदवार उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आज राष्ट्रवादीच्या वतीनं सर्वच्या सर्व चोवीस उमेदवारांचे ए बी फॉर्म सादर केल्यानंतर ही लढत आता जवळजवळ स्पष्ट झालेली आहे. कारण महायुतीमधून राष्ट्रवादी हे भाजपच्या विरोधात उभे टाकणार का असा प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं होतं. अजितदादा राष्ट्रवादीकडून राष्ट्रवादीच्या उमेदवारांना ए बी फॉर्म मिळणार नाहीत अशा पद्धतीच्या वावड्या भाजपच्या काही मंडळींच्याकडून उठवल्या जात होत्या. मात्र ह्या सर्व वावड्यांना पूर्णविराम मिळालेला आहे आणि आज विलासराव जगताप, सुरेशराव शिंदे सरकार आणि तम्मनगौडा रवी पाटील ह्या तिघांनी मिळून निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडं ए बी फॉर्म दाखल केलेला आहे. त्यामुळं आता जतमधील लढत ही तिरंगी होणार हे अगदी स्पष्ट झालेलं आहे. एकीकडं भाजप, त्याच्या विरोधातच त्यांचे मित्रपक्ष असलेले राष्ट्रवादी अजितदादा गट, तर दुसऱ्या बाजूला काँग्रेस, अशी आता ही तिरंगी लढत आहे. अशातच शिंदे शिवसेनेनेही आपला उमेदवार या निवडणूक रिंगणात उतरवलेला आहे. त्यामुळं जत नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये हाय व्होल्टेज ड्रामा होणार हे अगदी आता स्पष्ट झालेलं आहे. अजितदादा पवार व आमदार गोपीचंद पडळकर हे राजकारणात मित्रपक्षामध्ये आणि एकाच महायुतीमध्ये असले तरी राजकारणातले ते एक कट्टर विरोधक समजले जातात आणि जत नगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून आता हा ड्रामा अतिशय हाय व्होल्टेज होणार असं स्पष्ट झालेलं आहे. आमदार गोपीचंद पडळकर यांनी जत तालुक्याच्या राजकारणाला टार्गेट करून आमदार जयंत पाटील यांना टार्गेट केलेलं होतं. कारण जयंत पाटील यांची राष्ट्रवादी जत शहरातल्या व जत तालुक्यातल्या राजकारणामध्ये मोठ्या प्रमाणात पडळकरांच्या विरोधात एक प्रबळ दावेदार म्हणून असू शकते. याची सर्व राजकीय जाणीव असल्यामुळं आमदार पडळकर यांनी जयंत पाटील यांना टार्गेट केलेलं होतं. जत साखर कारखान्याचा विषय त्यांनी पुन्हा एकदा चव्हाट्यावर आणून ठेवलेला आहे आणि त्या अनुषंगानं मागच्या काही महिन्यामध्ये आमदार गोपीचंद पडळकर विरोधात माजी मंत्री जयंत पाटील असा ड्रामा आपल्या सर्वांना पाहायला मिळाला. एकमेकांच्या विरोधात अतिशय टोकाची जी टीका झालेली आहे, अतिशय खालच्या पातळीला जाऊन टीका झाली आहे आणि ही सर्व टीका आपण सर्वांनी पाहिलेली आहे, सर्वांनी अनुभव घेतला. मात्र नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एकदम युटर्न मिळालेला आहे, कारण अजितदादा यांच्या राष्ट्रवादीमध्ये सुरेशराव शिंदे सरकार दाखल झालेले आहे. हे पूर्वी जयंत पाटील यांच्यासोबत होते आणि जयंत पाटील यांची सोबत सोडून आता ते राष्ट्रवादी अजितदादा गटामध्ये आलेले असल्यामुळं जत नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जयंत पाटील यांची भूमिका ही अतिशय नगण्य असणार आहे, हे आता जवळजवळ स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळं आता भाजपचा मित्रपक्षच असलेला अजितदादा राष्ट्रवादीचा पक्ष भाजपचा विरोधक म्हणून या निवडणुकीमध्ये उभा टाकलेला आहे. त्यामुळं येणाऱ्या प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये आमदार गोपीचंद पडळकर यांच्याकडून कशा पद्धतीची स्ट्रॅटेजी वापरली जात आहे तेही पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. याशिवाय माजी आमदार विलासराव जगताप आणि सुरेशराव शिंदे सरकार यांनी जत शहरातली जी दहशत आहे, गुंडगिरी आहे, जे खंडणी बहादर लोक आहेत, तर यांच्या विरोधात मोठा आवाज उठवलेला आहे, यांच्या विरोधात जोरदार टीका केलेली आहे. आज एबी फॉर्म दाखल केल्यानंतर पण माध्यमाशी त्यांनी या सर्व विषयावरती अतिशय परखडपणे टीका केलेली आहे. पाहूया काय म्हणाले ते.
राष्ट्रवादी पक्ष अजित पवार गट या पक्षामार्फत सर्व जागेवरच्या उमेदवाराचे अर्ज आपण दाखल केलेले आहेत. त्याचबरोबर सर्व उमेदवाराचे ए बी फॉर्मसुद्धा आपण वेळेत दाखल केलेले आहेत, त्याची पोचसुद्धा घेतलेली आहे. आमचं पॅनल हे परिपूर्ण आणि अतिशय चांगलं पॅनल आपण उभा केलेलं आहे. आमच्या विरोधात कुठलं जरी पॅनल आलं तर जतच्या सर्वांगीण विकासासाठी आमचं पॅनल शंभर टक्के विजयी होईल याची आम्हाला खात्री दिलेली आहे. त्यामुळे आपण अतिशय व्यवस्थितपणे ह्या पॅनलला पाठिंबा देण्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने सुद्धा आपल्याला पाठिंबा दिलेला आहे. त्याचप्रमाणे बसपा, बहुजन समाज पार्टी यांच्या नेत्यांनी सुद्धा आमच्या या पॅनलला पाठिंबा दिलेला आहे. आणखीन काही लोक पार्ट्या आम्हाला पाठिंबा देण्याच्या मानसिक अवस्थेत आहेत. याचा अर्थच असा आहे की आमच्या पॅनलची विजयी दौड त्या दिशेनं चालू आहे. त्यामुळे बरेच लोक आम्हाला पाठिंबा देऊन आशीर्वाद देत आहेत. त्या सर्वांना आम्ही मनापासून धन्यवाद देतो आणि तुम्हाला विजयाची खात्री देतो.
सर,
आता जत नगर परिषद संदर्भात साहेबांनी विस्तारित बोललेले आहेत. सर्व रचना अतिशय पूर्ण झालेल्या आहेत. सर्व प्रभागात परिपूर्ण पॅनल झालेले आहे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील, इतर पार्ट्यांचे सुद्धा आम्हाला मोठ्या प्रमाणात पाठिंबा आहेत आणि सुरेश शिंदे सरकार आमचे नगराध्यक्ष उमेदवार अतिशय मनमिळाऊ आणि अतिशय या जत शहरातील प्रत्येक वार्डातील प्रत्येक ठिकाणचे अभ्यास असलेले आमच्याकडे एक अभ्यासू आणि एक विजन असलेले उमेदवार आहेत आणि आदरणीय जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि अजितदादा पवार गट हे अतिशय सक्षमपणे निवडणूक जिंकणार आहे याची विश्वास देतो आणि पुढं सुद्धा आपण खूप चांगल्या पद्धतीने जी काय विकास कामं राहिलेले ते सगळं पूर्ण करण्याची खात्री देतो.
आमचे नेते आदरणीय माजी आमदार जगताप साहेब, आमचे नेते सन्माना आमदार रवी साहेब, राष्ट्रवादीचे आमचे अध्यक्ष संदीपजी सावंत साहेब, कुमार आप्पासाहेब, जिल्हा उबाठा गटाचे अध्यक्ष, त्याचबरोबर बसपचे अध्यक्ष हे आमच्याबरोबर आहे. आणि जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली पूर्णच्या पूर्ण तेवीस अधिक एक असा आपण पॅनल उभा केलेला आहे. अतिशय सक्षम असे उमेदवार आम्ही दिलेले आहेत. कुठल्याही प्रकारचं गालबोट असलेले उमेदवार आम्ही त्यात दिलेले नाहीत. हे जत शहर एक सुशिक्षित शहर आहे, त्यांना कोण माणूस काय आहे, कोण काय हे सगळं माहीत आहे. त्यामुळे इथली सुज्ञ जनता, सुज्ञ मतदार कोणाच्या तरी हातात हा कारभार चोरांच्या हातात अजिबात देणार नाहीत. गुंडगिरी दहशत माजवणाऱ्याच्या हातात अजिबात ही नगरपालिका देणार नाहीत. हे जे गेली तीस पस्तीस वर्षे आम्हाला त्याची खात्री आहे आणि याही वेळेला जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली निश्चितपणानं आम्ही त्याच पद्धतीने लढू. चोवीसच्या चोवीस उमेदवार आम्ही निवडून आणू याची खात्री मी आपल्याला देतो. इथं जे आमच्या महिला भगिनी असतील किंवा आमचे वयोवृद्ध मंडळी असतील या सर्वांना दिलासा देण्याचं काम आम्ही जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली करणार आहोत. आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब हे अर्थमंत्री आहेत, त्यामुळं लाडक्या बहिणी असतील किंवा बाकीचा जो विकासाचा रथ या नगरपालिकेचा अडकलेला आहे त्याला कुठल्या प्रकारचा निधी कमी पडणार नाही याची ग्वाही जगताप साहेबांच्या वतीने मी आपल्याला देतो. हे शहर एक अतिशय सुसुंदर असं शहर आपल्याला करायचं आहे. हे सुशिक्षित मतदारसंघ असलेलं हे शहर आहे आणि निश्चितपणानं या शहरातल्या आमच्या माता भगिनी असतील, वडीलधारी मंडळी असतील, तरुण मित्र असतील, निश्चितपणानं आमच्या पाठीशी उभं राहून हे शहर एका चांगल्या कार्यकर्त्यांच्या ताब्यात देण्याविषयी त्यांचं निश्चितपणानं आता ठरलेलं आहे. त्यामुळं आमच्या तेवीसच्या तेवीस अधिक नगराध्यक्ष प्रचंड मतानं निवडून येतील यात कुठल्याही प्रकारची शंका नाही आहे. जगताप साहेबांनी आम्ही इथं सोसायटीचं इलेक्शन लावलं होतं तीन साडेतीन वर्षापूर्वी, आम्ही तेरा झिरो केलं. त्यावेळेला त्यांच्यावर काँग्रेसकड त्यांची पॅनल होतं, आमचंही होतं. आम्ही चौदा पंधराच्या फरकानं आम्ही या सीटा सगळ्या निवडून आणला जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली. त्याचीच पुनरावृत्ती एवढ्या निश्चितपणानं आम्ही नगरपालिका करू आणि या जत शहराला एक अतिशय चांगल्या पद्धतीचं एक कार्यक्षम असं पॅनल आपण या ठिकाणी देऊ आणि जत शहराचा सर्वांगीण विकास निश्चितपणानं जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही करू.